दूसरा मुकाबला ईडन गार्डन पे,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
ज़्यादा तो मतलब वो मुझे पसंद नहीं है, तो मैं उन चीज़ों पे कुछ ना कुछ कहती
घ्या.
जैसे श्रेया ने कहा ना कि मैं अपनी मम्मी को डांट
हो, आमच्या शनिवारचा आज ब्रेकफास्ट आहे.
मेरी माँ भी सामने बैठी हुई ना,
मस्त गुलाबजाम, मसाले भात, पापड.
अंधेरे में तीर चलाया वैसे ही।
सगळ्यांना गुड मॉर्निंग करा ना हो. आजच आहे तुम्ही घरी.
मैंने समोसे जरूर दो।
Good morning.
Good morning सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता माझं आवरलेलं आहे आणि नाश्ता वगैरे सगळं काही झालेलं आहे आणि गिफ्ट पॅक केलेलं आहे. तर चला, तर आता आम्ही ना थोडंसं बाहेर चालले, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा. तर आम्ही कुठे जातो, काय करतो, चला.
घे घे नीट. ओ बापरे, कशी बाळ कसं आहे? छान छान आहे ना? ए, तुझी बागेची अशी बागेची आमची सई बागेची. ते बागेची अशी करतात का? नाही नाही नाही.
तर नम्रताकडे आली मी, तर नम्रता आहे ना तयार होते. आता तिचा मेकअप करणं बाकी आहे, मेकअप आर्टिस्ट असूनही.
मग आम्ही सोडत.
तर नम्रताला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आत्ताशी रेडी झाली आहे. तर आता आम्ही बड्डे केक कटिंग करतो, तर पुन्हा भेटते. तर चला चला मॅडम चला. तर घरातून येताना मी तुम्हाला काहीच माहिती दिलेली नाही आहे, तर तुम्हालाही समजले असेल. तर नम्रताचाच बड्डे. तर ही नम्रता कोण, तर ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. तर तुम्ही ना मागची ही व्हिडिओ बघितली असेल तर माझ्या बड्डे ही सेलिब्रेशनला ती आलेली होती. तर आम्ही ना बड्डेसोबतच असेच सेलिब्रेशन करत असतो. तर रात्री कोजागिरी पौर्णिमा होती आणि मला पण थोडीशी पूजा वगैरे करायची होती, तर मी सकाळीच आली आणि सही सोबत असते. तर सगळे ना तिचे हे ना पुतणे होते छोटे छोटे, तर मी केक काढत होते ना, सगळे आजूबाजूला आहे ना गोळा झालेले होते. तर एका ताईंची कमेंट होती, तू काही shopping Keli, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजेल. तर मी काही shopping Keli, तर माझ्यासाठी नव्हती केलेली शॉपिंग. तर नम्रताचा बड्डे होता, तर तिच्यासाठी गिफ्ट म्हणून आहे ना मस्त काहीशी shopping Keli, तुम्हाला व्हिडिओमध्ये आता दिसणारच आहे. तर चला.
दोघींचा बर्थडे बघा.
नाही, इकडं बाय, इकडं बाय, इकडं बाय.
आपण फोटो काढू.
ते बसली पोत सांभाळीत.
<laughs>
टीम के सामने नहीं. दूसरा मुकाबला ईडन गार्डन पे, दूसरे मुकाबले में
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Namu, happy birthday to you.
यहाँ पहले बल्लेबाजी जा रही है, long on की तरफ जा रही है, यहाँ तो कैच पकड़ा गया।
ए मी जेवली आज, फक्त माझं सावस आहे.
इस पर ग्लेन फिलिप्स ने मौका नहीं छोड़ा, लेकिन अपना योगदान किया जॉश इंग्लिस ने.
बस बस बस. ए मी घालते आता नम्रता मावशीला.
यह बेहतरीन पारी है, इम्पैक्टफुल पारी, डाउन the wicket, full length गेंद, ना डिस्टेंस मिला ना एलिवेशन, और बढ़िया कैच वहां पर ग्लेन फिलिप्स
मला क्लिअर बर का बरं बाई. घे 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 घे,
आगे ड्राइव करते हुए,
थांब का आता.
फोटो काढ.
लेकिन ये
हिला गिफ्ट दे का? कुठे गेली? माझ्याकडून तुला बर्थडेचं गिफ्ट. चांगला का?
आणा ना.
नम्रताकडून, नम्रताला आहे ना आमच्या दोघांकडून गिफ्ट आहे बघ, माझ्याकडून काहीच नाही. अजून माझं पेमेंट नाही त्यामुळे. हा, बस तू इथं बस, इथं बस.
झाले पेमेंट दिवशी घरी जाऊ आपण.
हा,
पेमेंट दिवशी घरी जाऊ डायरेक्ट.
इथं बस.
जो भी आया वो बहती यादों की नदी में हाथ धो गया.
खूप छान ड्रेस आणलाय प्रियांकाने माझ्यासाठी. दोन आहे,
मिचेल स्टार्क बड़े शॉट ये भी लगा, लेकिन क्या न्यूजीलैंड ऑल आउट कर सकती
वा वा वा, मातान वाचला.
हा एक आहे आणि हा एक आहे.
है? और क्या फिर पूरी दुनिया रोक के ड्रेसिंग रूम में जाके ये कह सकता है?
खूप छान आहे. Thank
दो सौ दस पंद्रह रन
चॉईस माझ्या मम्मीची आहे.
काय
से इसमें थोड़ी जान फूकी जाए।
बघा आमच्या सैनिक केक कसं खाल्ला. त्या डुगू बाळाला दिला नाही तू काहीच नाही. असं असं करता का? असं केक खाता का?
असं
हे डुगू बाळ बघ किती शांत आहे.
नको रे.
तर चला आता केक कटिंग झाली आहे आणि सई बघा कशी केक खाते. आणि सगळे काही ना तिचे छोटे छोटे पुतणे, सगळे काही लहान लहान मुलांचा खूपच गोंधळ आहे. अब हाय कर का, हाय हाय कर ना, हाय कर ना, हाय कर ना, हाय. तू तुझं नाव सांग मला तुझं.
ती खूप छान गाणं म्हणते. तू गाणं म्हण आपलं. ऍक्शन कर.
गणपती. ए ती पण कशी करते <laughs> टुकू मकुला. आणि बोल बोल, लय छान बोलती ग तुझी. बोल बोल, नाव काय आहे तुझं दीदी? काय नाव आहे का
तुझं नाव सांग ग. तुझं नाव सांग.
तुझं? नाव सांग ना बाळा.
सांग ना. नित्या. पुढं. हा, राहणार, तालुका, जिल्हा नाशिक.
महात्मे. ए लय हुशार आहे ग तू लय.
आणि ते
आमचा छोटा छोटा डुगू बाल आहे. क्युटू क्युटू आहे रे तू. तुझी मम्मा कुठे आहे रे? तुझी मम्मा कुठे आहे? काय हे तुझे दादा आहे का? दीदी दादा. आम्ही आता डुग्गूच्या घरी आलोय हो ना बाळा? एक पा देणार आहे तू तुम्हाला, पा देणार आहे. तर केक कटिंग झाल्यानंतर नम्रताने लगेच स्वयंपाकाला लागली. तर मस्तपैकी ना आमच्यासाठी पनीरची भाजी रोट्या केल्या. तर बरेच टाईम मी तिच्या घरी गेले पण आहे ना वेळ नसायचा आणि सई पण क कधी घरी ठेवून यायचो, त्यामुळे तिच्या घरी आम्ही थांबलोच नाही. तर प्रत्येक वेळेस ती आग्रह करायचा, तर यावेळेस तिने येऊच दिले नाही बिन जेवण करता. तर मस्त रोट्या आणि पनीरची भाजी केली. तर तिच्या जाऊबाईही तिला मदत होत्या. तर त्या मोठ्या जाऊबाई आहेत तिच्या, तर त्या ताईंचाही स्वभाव खूपच मस्त आहे आणि दोघींनी मिळून मस्तपैकी ना खूपच झटपट असा स्वयंपाक केला.
नम्रताची छोटीशी भाची. काय नाव आहे तुझं? नाव तूच सांग आता. आरू. बाय बाय आरू, आमच्या घरी ये तू. ए बाय डुगू बाळा.
मावशी बाय कर.
ए असं बाय कर ना डुगू बाळाला.
पागी का बाळाची पागी आहे.
ओ ओ बापरे,
पा तू तू पा घे आणि तू पा घे.
तू घे बरं.
घे ना पा, पा घे ना.
<laughs> तिनेच घेतली.
अरे दीदीला बाय बाय कर, बाय बाय कर,
येत नाही.
बाय कर बाय. जाऊ दे. तू कर, तू कर बाय, तू कर बाय,
नाही चल
तू बाय बाय कर,
तू कर.
बाय कर सई त्याला, बाय कर.
Thank you दे बाळाला, thank you.
अय बाय बाय करा, बाय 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 बाय
छोटा आहे. येऊ का नम्रता?
करा, बाय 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 करा, बाय बाय करा, Bye bye
बाय बाय करा.
Bye bye.
करा, बाय बाय करा.
तो काय पाहते.
<laughs>
त्याला झोप आली आता.
त्याला फोनमध्ये नाही यायचे, त्याला झोपायचे. नम्रता आहे ना भाटवाडीला राहते आणि भाटवाडी रोडकडेच आहे ना माझ्या लहान सासूबाईंचं घर आहे. तर त्यांनी ना दिवाळीचं आहे ना आवरायला काढलं होतं, कारण सगळीकडे ना थोडं आवरसावर चालू झाली आहे, कारण पंधरा दिवसांनी दिवाळी येते, तर मलाही आवरायचं आहे. आणि त्यांच्याकडे हे कुत्रं आहे तर ना माणसांना येऊनच देत नाही, खूप जोरात जोरात भुकत असतं. तर तुम्हाला एकदा नक्की दाखवेल.
यायचं का आपल्याला? या. हा? उद्या या म्हणते ती.
तर त्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर माझ्या आवरसावर सुरू झाली. तर आज कोजागरी पौर्णिमा, तर कोजागरी पौर्णिमेचाही मस्त व्हिडिओ रात्री मस्त आम्ही ना सेलिब्रेशन केलं, तर तुम्हाला तोही व्हिडिओ लवकरच पडेल. तर चला मग इथंच माझ्या ह्या व्हिडिओची एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.